Pune मध्ये प्रसिद्ध सह्याद्री रुग्णालयाची आता चौकशी होणार आहे आणि त्याच्यामागे कारण सुद्धा तितकंच भयानक आहे. liver transplant शस्त्रक्रिया झाली आणि त्यानंतर दाम्पत्याचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. या सगळ्या प्रकरणाची चौकशी केली जाणार आहे. सह्याद्री रुग्णालयावर निष्काळजीपणा केल्याचा आरोप केला गेलाय. वैद्यकीय निष्काळजीपणाबद्दल चौकशी केली जाईल. आरोग्य विभागाकडून सह्याद्री रुग्णालयाला तशी नोटीस गेली आहे. या नोटीसमधून खुलासा सादर करण्याचे आदेश दिले गेलेत. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडून. बालाजी, ही जी नोटीस दिली गेलेली आहे रुग्णालयाच्या मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि चौकशी नेमकी कधी सुरू होणार आहे?
सह्याद्री रुग्णालयात ज्या दाम्पत्यांचा मृत्यू झाला तो एकाच आठवड्यात दोघांचा मृत्यू झाला. त्याचबरोबर हे जे यकृत प्रत्यार्पण होतं त्यामध्ये नातेवाईकांनी दान केलेलं होतं, त्यामुळे नातेवाईकाच्या अंतर्गत जी समिती असते ती रुग्णालयात असते आणि ती समिती ठरवते की ही शस्त्रक्रिया करायची का नाही.
जी.
जर नातेवाईक नसतील तर आरोग्य उपसंचालकाकडे एक समिती आहे, जी समिती हे ठरवते आणि त्याला परवानगी देते. मात्र हे नातेवाईक असल्यामुळे या समितीने ही चौकशी केली नाही आणि अंतर्गत समितीने हा निर्णय घेतला. त्यामुळे या सगळ्यामध्ये वैद्यकीय निष्काळजीपणा झाला का, झाला असेल तर कोणी केला आणि त्यावेळेसचे हॉस्पिटलचे डॉक्टर्स कोण होते, मॅनेजमेंट कोण होतं, या सगळ्याचा खुलासा करण्याचं जे नोटीस आहे ते आरोग्य उपसंचालकाने दिलेली आहे.
हम्म.
7 दिवसाच्या आत जे आहे ती सह्याद्री हॉस्पिटलने आरोग्य उपसंचालकांना याचा अहवाल द्यायचा आहे, अंतर्गत समिती नेमायची आहे आणि यामध्ये निष्काळजीपणा झाला असेल तर त्यावर कडक कारवाई जी आहे ती आरोग्य विभाग करणार आहे.
हम्म.
त्यामुळे आता यामध्ये नेमकं काय होते ते पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र अशा प्रकारे सगळ्या धक्कादायक घटनेची चौकशी व्हावी ही अपेक्षा सर्वांची होती, त्यानुसार आता चौकशी सुरू करण्यात आली आहे.
हम्म.
रिद्धी.
जी, पुढचे तपशील या प्रकरणाचे तुमच्याकडून घेऊ. सध्या धन्यवाद बालाजी दिलेल्या माहितीसाठी.